चहा म्हणजे सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आणि सकाळी उठल्या उठल्या ज्याची पहिल्यांदा आठवण येते तो म्हणजे चहा. खरं आहे ना? अगदी माझ्याही बाबतीत तसंच काहीतरी. पण काय होतं की आपण कुठे बाहेर फिरायला गेलो किंवा ऑफिसला गेलो की आपल्याला सेम टेस्टची चहा मिळत नाही. तर मग काय करायचं? तर मग मी ही आयडिया शोधून काढली. आज मी तुम्हाला दाखवणार आहे की premix पासून चहा कसा बनवायचा अगदी सोप्या पद्धतीने. चहाचं premix बनवणं अत्यंत सोपं आहे. इथे स्पून आणि जे कप आहेत त्याचं मेजरमेंट लागतं, परंतु काय होतं की आपल्या घरी असे कप्स सगळ्यांकडेच अवेलेबल नाही आहेत. तर मी तुम्हाला याचं मेजरमेंट न घेता साध्या आपल्या वाट्यांचं मेजरमेंट घेऊन चहाचं premix कसं बनवायचं ते शिकवणार आहे. सगळ्या गोष्टी छान प्रमाणात घेतल्यामुळे चहाची टेस्ट आपली सेम राहते, चहाच्या टेस्टमध्ये काहीही फरक मात्र होत नाही. तर इथे मी या स्टीलच्या वाट्या घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या घरात ज्या अवेलेबल असतील त्या वाट्या घेतल्या तरी चालतील. अर्धी वाटी चहा पावडर घेतलेली आहे, पाऊण वाटी साखर घेतलेली आहे आणि एक संपूर्ण वाटी भरून दूध पावडर म्हणजेच मिल्क पावडर घेतलेली आहे. एक चमचा सुंठ पावडर आणि त्यानंतर 10 ते 15 वेलच्या घेतलेल्या आहेत. वेलच्या मी भाजून पूड करून घेणार आहे. आणि आता हे सगळं जे आहे ते आपल्याला साहित्य वाटून घ्यायचं आहे. मी जे सांगितले प्रमाण त्या पद्धतीने तुम्ही जर चहा बनवलात ना तर अप्रतिमच लागतो. पण तुम्हाला जर थोडा स्ट्रॉंग हवं असेल तर तुम्ही किंचितसं चहा पावडरचं प्रमाण वाढवू शकता. आता या सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ आणि छान एकदम बारीक पूड करून घ्यायची आहे. आणि याचं जे प्रमाण आहे ते आत्ता मी तुम्हाला सांगितलंच आहे, तरीही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला प्रमाण सगळ्याचं देणारच आहे. आणि या सगळ्या गोष्टी वापरून हे जे premix आपण बनवणार आहोत ते आपण जवळपास महिना ते 1.5 महिना काचेच्या भरणीमध्ये जर ठेवलं तर ते छान राहतं, जराही खराब होत नाही. फक्त एवढं लक्षात ठेवायचं, त्याला पाणी लागून द्यायचं नाही. आणि आता ही आपण पावडर बारीक केलेली आहे तर मी ही गाळणीनं गाळून घेणार आहे. तुम्ही चाळणही वापरू शकता, पण गाळणी जशी बारीक असते त्याप्रमाणे मी गाळणीचाच वापर केलेला आहे. तुम्ही कशानेही चाळून घेऊ शकता. आणि ही जी पूड राहिली आहे ती अजून एकदा आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. अतिशय टेस्टी चहा होतो, कारण यात ज्या आपण वस्तू वापरलेल्या आहेत त्या सगळ्या चांगल्या आहेत. दूध पावडर जी तुम्ही वापरणार आहात ती अमूलची वापरली तर अजून छान, टेस्ट खूप सुंदर लागते. आणि बाहेरचा इथला तिथला चहा पिण्यापेक्षा हे असं premix जर तुम्ही बनवलं आणि एक एक पाऊच बनवून जर तुम्ही ऑफिसमध्ये घेऊन गेलात तर तिथे आपल्याला गरम पाणी करण्याची सोय असतेच. मग आपण गरम पाणी तिथून घेऊन याच्यामध्ये ॲड केलं की आपला मस्त चहा रेडी होतो. आता पाहू शकता माझं premix सगळं चाळूनसुद्धा रेडी झालेलं आहे. आणि एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये जर तुम्ही भरून ठेवलं तर अगदी तुम्हाला 1-1.5 महिना काहीच करायची गरज लागणार नाही.
आणि हे जे premix आहे ते तुम्ही कुठे बाहेर ट्रॅव्हलिंगला जरी गेलात तरी पाऊच बनवून नेलेत आणि तिथे एक चमच्याचा एक पाऊच बनवायचा, तो पाऊच एक आपल्या कपामध्ये ओतायचा आणि गरम पाणी घेऊन गरम पाणी ओतून फक्त ठेवायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर गाळणी असेल तर गाळून घेतलं तर अजून बेटर. तर अशा प्रकारे सुपर टेस्टी चहाचे premix तुमचे तयार झालेले आहे. आणि आता चहा कसा बनवायचा ते पाहूयात. एका कपामध्ये मी एक चमचा premix घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला उकळतं पाणी टाकून घ्यायचं आहे. बाकी तुम्हाला गॅसवरती काहीही ठेवायची गरज नाही. मी इथे स्टीलच्या भांड्यामध्ये पाणी उकळल्यामुळे बाजूला सगळे शिंतोडे उडालेले आहेत, तर शक्यतो स्टीलचं भांडं वापरू नका. काय होतं, बाजूला सगळं पाणी ते उडलं जातं. आता मी हे छान हलवून घेत आहे आणि फक्त 2 मिनटं आपल्याला असंच ठेवायचं आहे. मग आपला चहा पिण्यासाठी रेडी झालेला आहे. अतिशय सोपं premix आहे आणि इझी आणि सुपर टेस्टी. तर माझ्या वर्किंग वुमन ज्या सख्या असतील त्यांनी नक्की हे ट्राय करून बघा आणि बाहेरचा इथला तिथला चहा न पिता तुम्ही केलेला चहा दुसऱ्यांनाही प्यायला द्या आणि तुम्हीही प्या. तर अशा प्रकारे माझा चहा आणि त्याचं premix तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवीन छान छान व्हिडिओसह आणि ब्लॉगसह आणि मस्त मस्त असेच premix घेऊन. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.